भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद. भारताचे पहिले मुस्लिम राष्ट्रपती डॉक्टर जाकीर हुसेन. भारताचे पहिले उपराष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण. राष्ट्रपती पदावर असताना निधन पावलेले पहिले राष्ट्रपती डॉक्टर जाकीर हुसेन. सर्वाधिक पंतप्रधानांसोबत काम केलेले राष्ट्रपती आर. व्यंकटरमन 4 वेळेस. अनुसूचित जातीमधील उपराष्ट्रपतीपदी तसेच राष्ट्रपतीपदी विराजमान होणारी पहिली व्यक्ती के. आर. नारायण. राष्ट्रपतीपदी विराजमान होणारे पहिले भारतीय शास्त्रज्ञ डॉक्टर APJ Abdul Kalam. हंगामी राष्ट्रपतीपद भूषवणारी पहिली व्यक्ती वराहगिरी व्यंकटगिरी 1969. उपराष्ट्रपती पदावर असताना निधन पावलेले पहिले उपराष्ट्रपती के. कृष्णकांत. भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू. भारताचे पहिले शीख पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंह 2004. काँग्रेसोत्तर पक्षाचे पहिले पंतप्रधान मोरारजी देसाई. हंगामी पंतप्रधानपद भूषवणारी पहिली व्यक्ती गुलजारीलाल नंदा 1964. भारताचे पहिले उपपंतप्रधान वल्लभभाई पटेल. भारतीय लोकसभेचे पहिले सभापती ग. वा. मावलंकर. ब्रिटिश हिंदुस्थानचे पहिले governor general Warren Hastings. British हिंदुस्थानचे शेवटचे गव्हर्नर जनरल लॉर्ड कॅनिंग. स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल लॉर्ड माउंटबॅटन. स्वतंत्र भारताचे पहिले व शेवटचे भारतीय गव्हर्नर जनरल चक्रवर्ती राजगोपालचारी. ब्रिटिश हिंदुस्थानचे पहिले व्हाईसरॉय लॉर्ड कॅनिंग.
ब्रिटिश हिंदुस्थानचे शेवटचे व्हाईसरॉय लॉर्ड माउंटबॅटन. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अध्यक्ष व्योमेशचंद्र बॅनर्जी, सन 1885. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले हिंदू अध्यक्ष पी. आनंद चार्लू, सन 1891. भारतीय काँग्रेसचे पहिले पारशी अध्यक्ष दादाभाई नौरोजी, सन 1886. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे सर्वात जास्त काळ अध्यक्ष मौलाना आझाद, सन 1940 ते 1946. स्वतंत्र भारताचे पहिले भारतीय सरसेनानी जनरल करियप्पा. स्वतंत्र भारताचे पहिले भारतीय भूदल प्रमुख जनरल एम. राजेंद्र सिंग. स्वतंत्र भारताचे पहिले हवाई दल प्रमुख एअर मार्शल एस. मुखर्जी. स्वतंत्र भारताचे पहिले नौदल प्रमुख व्हाईस ॲडमिरल RD. Katari. भारताचे पहिले फील्ड मार्शल जनरल मानेकशॉ. तर धन्यवाद मित्रांनो, तुम्ही आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला. सामान्य ज्ञान.